झाला. खऱ्या अर्थानं जर का आज पुरुषाच्या खांद्याला खांद्या लावून जर वकील भगिनी इथं दिसत असतील तर त्याचं श्रेय माझ्या आईला जातं. सर्वसामान्य कुटुंबातल्या गरिबांची लेकरं ही शिक्षणात यावी आणि स्त्रीनं शिक्षणाचा लढा हा पुढे घेऊन जावा यासाठी जीवाच्या पूर्ण संघर्ष या जोडप्यांनी, या सावित्रीबाईंनी केलेला आहे. स्वतःच्या कुटुंबाची काळजी न करता माझ्या समाजातली सगळी जाती धर्मातली महिला वर्ग कसा पुढे येईल, शेणा माती खाऊन माझ्या आईनं या शिक्षणाचा लढा घेतला, तो पूर्ण केला. आणि मला असं वाटतं, एक छोटंसंच बोलेल मी त्याबद्दल. एक महिला होती, एक झाड होतं, ते वाईट रूढी परंपरेचं झाड होतं आणि सावित्रीबाईंना ते झाड नाहीसं करायचं होतं, शिक्षणाला त्यांना रुजवायचं होतं. एक महिला गेली, झाड हलवलं, झाड काही हललं नाही. दोन महिला गेल्या, झाड हलवलं, झाड काही हललं नाही. तीन महिला गेल्या, झाड हलवलं, झाड काही हललं नाही. पण जेव्हा सगळ्या महिला सावित्री आईंच्या विचारांनी गेल्या, झाड हलवलं, झाड काही राहिलं नाही. अशी माझी सावित्रीबाई, तिची 195वी जयंती आज आपण इथे साजरी करत आहोत. कार्यक्रमाला आपल्याला हा 2 ते 2.5चा वेळ मिळतो, हा फार कमी असतो. प्रमुख पाहुणे आलेले आहेत. मला असं वाटतं की माझ्यापेक्षाही चांगलं मार्गदर्शन आपल्याला प्रमुख पाहुणे यांच्याकडनं होईल. आणि आईंनी जो शिक्षणाचा वारसा लढा आपल्यासाठी दिलेला आहे, स्त्री शिकली की सात जग पिढ्यांना ती घडवते आणि ते घडण्याचं कार्य आज आमच्या सगळ्या महिलांकडे आहे, याचा मला आनंद आहे. आणि येणाऱ्या पिढीला शिक्षणाचं महत्व आईमुळे आम्ही करून देणार आहोत. त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार व्यक्त करते की तुम्ही मला बोलण्याची संधी दिली. जय जिजाऊ, जय सावित्री, जय रमाई. धन्यवाद.